नमस्कार, सुस्वागतम. रंगदेवता, रंगभूमी, रसिक प्रेक्षक मायबाप आणि परीक्षक यांना विनम्र अभिवादन करून श्री साईबाबा महाविद्यालय शिर्डी सहर्ष सादर करीत आहोत हेक्टर मुनरो लिखित the open window कथेवर आधारित प्रहसन खिडकी. नाट्य रूपांतर प्राध्यापक शिवनाथ तक्ते. तर सादर करत आहोत खिडकी.
नमस्कार.
कोण तुम्ही?
नमस्कार, मी मुचकुंद मोरे. मी धुळ्यावरून आलोय.
कोण पाहिजे तुम्हाला? म्हणजे तुम्हाला कोणाला भेटायचंय का?
मिसेस भस्मे इथेच राहतात का?
ते माझ्या काकू आहे. या इथे बसा, येतीलच इतक्यात. हा, तर काय म्हणत तुम्ही?
अहो, मला अधूनमधून धडकी भरते. तशा गोळ्याही चालू आहेत मला. डॉक्टरांनी मला शांत ठिकाणी जाण्याचा सल्ला दिला, म्हणून मी इथं आलोय.
अच्छा, ठीक आहे.
तुम्ही अभ्यास करता वाटतं?
हो, मी BA करते इंग्लिश लिटरेचरमध्ये. पण तुम्हाला खरंच काही माहिती नाही इथली?
अच्छा. नाही हो, अगदी 2च दिवस झाले मला इथे येऊन आणि बहिणीच्या ओळखीने आज इथं आलो.
मग तुम्हाला ते माझ्या भस्मे काकूंबद्दल सुद्धा काहीच माहिती नसेल.
नाही हो, त्यांचं नाव आणि पत्ता बस एवढंच माहिती आहे.
हो का, ठीक आहे.
ती खिडकी उघडी ठेवली, जरा थांबता का? बाहेर खूप थंडगार हवा चालू आहे ना.
अहो, त्याचं काय आहे ना, आजपासून 3 वर्षापूर्वी अत्यंत दुःखद आणि दुर्दैवी घटना घडली आहे.
काय दुःख दुर्दैवी घटना?
हो.
आणि त्या घटनेचा ना खिडकीचा काही संबंध आहे का?
हो, आजपासून 3 वर्षापूर्वी ह्याच खिडकीतून माझे भस्मे काका आणि भस्मे काकूंचे दोन्ही भाऊ नागेश्वर आणि गरुडेश्वर तळ्याकडे शिकारीला गेले. अहो, ते गेले तिथे परत आलेच नाही हो. त्यांच्या साध्या डेड बॉडीजही सापडल्या नाहीत. याचं दुःख.
काय डेड बॉडीज?
हो ना, याचं दुःख तर वेगळंच हो. बिचारी काकू, तिला सतत असं वाटत असतं की ते तिघे केव्हाही परत येतील. तिने मला सांगितलं देखील आहे.
काय काय सांगितलं ते सांगा ना.
अहो, हेच की ते तिघे इथून कसे बाहेर पडले होते.
भस्मे काकांनी काळ्या रंगाचा कोट घातला होता. नागेश्वर आणि गरुडेश्वर गुणगुणवत असलेल्या ओळी काहीशा अशा होत्या. पुण्या गावाचं पाखरू, पुण्या गावाचं पाखरू.
कुंदा, ए कुंदा, अगं कोण आलंय?
काय ग काकी?
कुणाशी बोलते तू?
अगं नंदा सिस्टरचे भाऊ आले आहे.
नमस्कार. मी मुचकुंदा मोरे. मी धुळ्यावरनं आलोय.
हो का? नमस्कार. सॉरी बर का, मला यायला जरा उशीरच झाला.
छे छे, काही नाही हो, जाऊ द्या.
कुंदाने चांगलीच करमणूक केली वाटतं तुमची.
हो, त्यांनी माझी चांगलीच करमणूक केली काय.
ही खिडकी उघडी ठेवली आहे, तिचा तुम्हाला काही त्रास तर नाही ना?
छे छे छे, त्या खिडकीचा मला काहीच त्रास नाही.
अहो त्याचं काय आहे ना, माय माय माय, या रानडुकरांनी नुसता उच्छाद मांडलाय हो. निस्ती नासधूस, निस्ती नासधूस, त्याचाच तर बंदोबस्त करायला गेले ते.
अरे यार,
अहो त्याचं काय आहे ना, रानडुकरांनी नुसता उच्छाद मांडलाय हो. निस्ती नासधूस नासधूस, त्याचाच तर बंदोबस्त करायला गेले ते. येते केव्हाही. ते बघा आले ते. झाड होते
हो कुण्या गावात आलं पाखरू, हो कुण्या गावात आलं पाखरू, बसलंय चोमाच.
मी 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 येतो. नाही म्हणजे मला निघायला हवं. मी येतो बरं का.
काय ग, कोण पाहुणा होता तो? आणि असा का बरं काय काय केला?
ते का काय ना कुंदा,
काय ग काकी?
कोण होतं का ते आत्ता गेले ते?
अगं ते नंदा सिस्टरचे भाऊ होते.
हो का? का बरं गेले ते?
अगं ते सांगत होते त्यांना कुत्र्याची फार भीती वाटते, म्हणूनच गेले असावेत कदाचित.
चहा पाणी झालं?
कुत्र्याची
चहा पाणी झालं का नाही?
नाही ना.
साधा निरोप नाही की नमस्कार नाही, साधी विचारपूस सुद्धा केली नाही हो. आले आणि गेले तसेच.
हो का? बरं ठीक आहे, जाऊ द्या, घ्या जेवायला.
चल कुंदा, वाढून घेऊ.
चला, हात धुवून ना तुम्ही.
Thank you.